इचलकरंजी महानगरपालिका 2026 उमेदवार कट्टा, चर्चा तर होणारच. Media partner SM Network, Ichalkaranji News Time, Vasundhara News, SM Network P4 Marathi.
नमस्कार मंडळी, प्रभाग क्रमांक 15चे भाजपचे अधिकृत उमेदवार संतोष शेळके दादा हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. दादा, नमस्कार.
नमस्कार.
इचलकरंजी महानगरपालिकेची प्रथमच होऊ घातलेली इलेक्शन, आपण येणाऱ्या या महानगरपालिकेमध्ये आपण ही इलेक्शन कोणत्या मुद्द्यावर लढवणार आहात?
नमस्कार सर्वांना. मी संतोष अंजना बाबुराव शेळके. आता नव्याने झालेली महापालिका इचलकरंजीची, प्रामुख्याने मी मागच नगरसेवक होऊन गेल्यामुळं मला पूर्ण क्षमतेने माझ्या प्रभागाची पूर्ण माहिती आहे. तिथे बरेचसे नागरिकांचे प्रश्न मी ऑलरेडी सोडवलेले आहेत आणि मी सातत्यानं 15 वर्ष मी सर्व लोकांच्या संपर्कात असल्यामुळे लोकांची मूलभूत गरज काय आहे हे मी त्या पद्धतीने चांगली जाणीव आहे.
16,000 प्लस किंवा 16,000च्या आसपास आपला हा मतदार आपल्या प्रभागामध्ये येतात. आपण ही कॅम्पेन यंत्रणा कशा पद्धतीने राबवत आहात?
आता आपण 16,300 समथिंग काहीतरी माझ्याकडे प्रभागामध्ये लोकसंख्या आहे, मतदारसंख्या आहे. आम्ही मुळातच मागच्या जवळजवळ एक महिन्यापासून संपूर्ण प्रभागामध्ये डोअर टू डोअर, घर टू घर आम्ही प्रत्येक मतदाराला वैयक्तिकरित्या जाऊन आम्ही घर टू घर भेटतो, त्यांची समस्या जाणून घेतो, माझा परिचय देतो. पण कुतूहलाची गोष्ट एकच आहे की सर्वांना उत्सुकता लागले की एकदा कधी नगरपालिका इलेक्शन लागतंय आणि संतोष आमचा कधी एकदा फॉर्म भरतो आणि कधी एकदा त्याचं चिन्ह तुम्ही इलेक्शनला समोर लोकांच्या समोर जातो, ही माझ्यापेक्षा माझ्या कार्यकर्त्या आणि सर्वसामान्य नागरिकांना याची उत्सुकता लागलेली आहे.
मला या ठिकाणी आणखीन एक प्रश्न विचारावासा वाटतोय. आपण प्रभागामध्ये काम करत असताना मागील कारकिर्दीमध्ये गेले 5-6 वर्ष झाले हे प्रशासन होत, प्रशासक होतं.
बरोबर.
आता प्रलंबित जी कामं असतील ती तुम्ही कशा पद्धतीने सोडवणार या भविष्य काळामध्ये?
प्रामुख्यानं जवळजवळ 5 ते 6 वर्षाचा कालावधी हा प्रशासनाचा झाला. त्यामुळं काय झालंय, नागरिकांच्या मूलभूत ज्या गरजा आहेत, दैनंदिन ज्या गरजा आहेत, त्या सोडवण्यासाठी प्रशासन या ठिकाणी संपूर्णपणे फेल झालेला आहे. आमच्यासारखे नवयुवक ह्या नव्या राजकारणामध्ये एक वेगळी दिशा घेऊन जाणारे आम्ही सगळे नवयुवक आहोत. आम्ही रस्ते, लाईट, गटरी ह्या तर गोष्टी पारंपरिक पद्धतीने नगरपालिकेत नगरसेवक असो किंवा नसो ह्या होतच राहणार आहेत. नाविन्यपूर्ण भागामध्ये काय ना काहीतरी विकास लोकांचा कसा करता येईल, नाविन्यपूर्ण योजना कशा आणता येईल, नागरिकांचं आरोग्य कशा पद्धतीनं चांगलं या ठिकाणी आपण ठेवू आणि त्यांना सगळ्या सुविधा आपण एकदम घर बसल्या त्यांना कशा देऊ, हे विजन माझ्यासमोर प्रामुख्यानं असणार आहे.
मला इथं आणखीन एक प्रश्न विचारावा वाटतो दादा. केंद्रामध्ये भाजपची सत्ता आहे, राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे आणि इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांनी आजपर्यंत आणलेला विकास निधी असेल, विकास कामं असतील, याचा फायदा तुमच्या प्रभागासाठी नक्की होईल का?
नक्कीच होईल, कारण 2014 पासून केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी जे आपल्या देशाची अस्मिता जी देश पातळीवरच नव्हे जागतिक लेवलला एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलेली आहे, त्याच पद्धतीनं देवेंद्र फडणवीस सुद्धा आपल्या महाराष्ट्राला एक नवं विजन, एक नवीन टार्गेट आणि नवीन दिशा देण्याचं काम एका वादळासारखं केलेलं आहे. आणि त्याचाच औचित्य की काय की राहुल साहेबांनी सुद्धा त्यांच्या टीम देवेंद्र फडणवीसचा एक भाग म्हणून त्यांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची एक फौज या ठिकाणी तयार केलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य असणारा माणूस, गरजू असणारा माणूस, त्याची मूलभूत गरज ओळखून त्या भागामध्ये काय लागणार आहे काय नाही आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्याकडनं जाणून घेऊन त्यांनी अगदी तळागाळापर्यंत हा विकासाची गंगा नेणार आहे. आणि मला या ठिकाणी अनेक प्रामुख्यानं गोष्ट सांगावी अशी वाटते, मागच्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये हळवणकर साहेबांनी सुद्धा एक वेगळ्या पद्धतीचा पायंडा या ठिकाणी पाडला की जे विकासाची गंगा जवळजवळ 107 कोटीची रस्त्यांची जी सुविधा या ठिकाणी हळवणकर साहेबांनी त्या काळात खूप मोठा निधी आमच्या भागामध्ये दिलेला आहे. प्रामुख्याने आमचा भाग हा मळे भाग आहे की वाड्या वस्त्यांचा भाग असल्यासारखा भाग आहे, तो दुर्लक्षित न राहता हळवणकर साहेबांच्या माध्यमातून सुद्धा एक वेगळा विकास गंगा आपण घेऊन जाण्याच्या त्या ठिकाणी काम केलेलं आहे. इथून पुढच्या काळात सुद्धा हळवणकर साहेब असतील, आवाडे साहेब असतील, मी संतोष शेळके स्वतः असेल, आम्ही खांद्याला खांदा लावून सर्वसामान्य माणसांचं अश्रू पुसण्याचं काम आणि त्यांना आधार देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
दादा, या ठिकाणी आणखीन एक विचारावं असं वाटतंय, प्रभागातील नागरिकांच्या ज्या मूलभूत गरजा असतात त्या गरजा किंवा त्या तक्रारी आपल्यापर्यंत येऊ नयेत यासाठी आपली काय एक संकल्पना असेल?
हे बघा, मी एक बीकॉमचा स्टुडंट आहे आणि गेली 20 ते 25 वर्ष मी हे कारखाना, टेक्स्टाईल आमचा जो बिझनेस आहे हे मी सांभाळलेला आहे. त्यामुळं कोणत्या गोष्टीला कशा पद्धतीनं फेस करायच्यासाठी जे टाइम टेबल आहे, जे मॅनेजमेंट आहे ते मी उत्तम प्रकारे करू शकतो. त्या पद्धतीनं मी काय करणार आहे, मी स्वतः एक स्पोर्ट्समन आहे, मी व्यायामाची मला आवड आहे. येऊ घातलेल्या 24 तासामध्ये, दिवसाच्या 24 तासामध्ये कुठल्या वेळेला काय केलं पाहिजे, स्वतःची आवड निर्माण जपत असताना सुद्धा सकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत मी व्यायामासाठी वेळ देईन, त्यानंतर 2 तास मी प्रभागामध्ये कामासाठी वेळ देईन, त्यानंतर माझा उद्योगधंदा आहे, मी व्यापारी माणूस आहे, त्यासाठी मी वेळ देईन आणि बाकीच्या राहिलेल्या वेळेत नगरपालिकेच्या सर्वसामान्यांच्या सोडवण्याचा झालेला पाठपुरावा आहे तो करेन. आणि अशा पद्धतीने टाइम टेबल तुम्ही जर मॅनेज करत असाल तर सगळ्याच गोष्टी अगदी हेल्पफुल आणि व्यवस्थितपणे व्यवस्थित पार पडतील.
दादा, मला या ठिकाणी आणखीन एक प्रश्न विचारावा वाटतो. आपल्या प्रभागामध्ये दाट लोकवस्ती आहे, इथं कामगार मोठ्या प्रमाणात आहेत, मुली महिला आहेत. एक महिलांसाठी आपल्यासमोर काय विजन किंवा काय एक संकल्पना किंवा युवकांसाठी काय आपल्यासमोर ध्येय धोरणे असणार आहेत?
माझ्यासाठी हा प्रश्न खूप अस्तित्वाचा प्रश्न आहे, कारण माझी मायबाप जनता इथली माझ्या प्रभागातली जी आहे ही खूप स्वाभिमानी मायबाप आहे. आणि सर्वसाधारण माझ्या प्रभागामध्ये दोनच वर्ग पाहायला मिळतात, एक तर मालक वर्ग आणि दुसरा कामगार वर्ग. आणि यामध्ये विशेष करून महिलांचं मी खूप मोठा आभार आणि आनंद व्यक्त करेन, कारण प्रत्येक असणाऱ्या आमच्या प्रभागामधली महिला ही स्वतः पुरुषांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून एक काम करत असते आणि ती आपली स्वतःचं घर चालवत असते. त्याच पद्धतीनं मागच्या काळात सुद्धा मी अनेक शिबिरं राबवलेले आहेत की महिलांसाठी घर बसल्या योजना काय मिळतील, त्यांना काम काय मिळेल, या पद्धतीचं भागीरथी संस्था या माध्यमातून आपण भरपूर काम केलेलं आहे. दुसरी गोष्ट, मी खूप धार्मिक विचाराचा माणूस आहे. मी हिंदुत्व जपतो, माझ्या रक्तामध्ये हिंदुत्व आहे. लक्ष्मी ज्योती नवरात्र उत्सव पदयात्रा ही मागच्या 2000 सालापासून आता 2025 पर्यंत जवळजवळ 25 वर्ष मी सातत्यानं ती या पदयात्रा करत असतो. खास करून माझ्या आईसाठी ही पदयात्रा मी सुरू केली. 2007 नंतर आई निवर्तल्यानंतर सुद्धा येणारी प्रत्येक महिला ही माझ्या प्रभागातली माझ्या आई समान, माते समान, भगिनी समान आहे आणि त्यांच्याच आशीर्वादानं मी ही पदयात्रा पुढे घेऊन जात आहोत. म्हणजे एका ठिकाणी मी धार्मिक पावित्र्यही जपतो, आपली संस्कृती जपतो, त्याचबरोबर आपलं उदरनिर्वाहाचं साधन करण्यासाठी त्यांना उद्योगधंदाही मिळाला पाहिजे, ही प्रामुख्यानं माझी मागणी असेल.
आपण या ठिकाणी बघितलं असाल, आपण या समाजामध्ये जन्माला आलो आणि या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या उदात्त हेतूने आज आमच्याशी जोडले गेलेले एक तडप युवक म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही असे संतोष शेळके साहेब यांनी खरोखर एक चांगल्या पद्धतीनं विजन आपल्या मतदारातील नागरिकांना या निमित्ताने सांगितलं. दादा, एक छोटासा आता आणि शेवटचा प्रश्न, या निमित्तानं आपण नागरिकांना आपल्या प्रभागातील काय संदेश द्याल?
एकच संदेश देईन, सगळ्या महिलांनी मी भाऊ म्हणून किंवा एक मुलगा म्हणून किंवा एक प्रमुखाचा एक तुमच्या परिवारातला एक प्रमुख घटक म्हणून मी सदैव तुमच्या पाठीशी राहणार आहे. तुमची कोणतीही अडचण असू दे, कोणतीही समस्या असू दे, मी त्याचा पाठपुरावा केल्याशिवाय सोडणार नाही. मला मागच्या वेळेला एक देवकृपेने एक संधी मिळाली होती. मी सातत्यानं 15 वर्षे भारतीय जनता पार्टीचा अगदी तळागाळातला ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे. प्रत्येकाची समस्या मला सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे इथल्या प्रभागाचा खडाने खडा मला माहिती आहे. त्या पद्धतीने मी माझ्या नियोजनाच्या माध्यमातून त्यांची हर एक समस्या सोडवण्याचा मी या ठिकाणी 100% प्रयत्न करणार.
आपण या ठिकाणी बघितलं असाल, आपल्यासोबत जोडले होते ते संतोष शेळके दादा. समाजाचं देणं लागत असतानाही आपल्यामध्ये करण्याची एक तडफड ही नक्कीच समाजासाठी मी काहीतरी चांगलं करण्याचं ध्येय बाळगणारे संतोष शेळके साहेब या ठिकाणी जोडले होतं. मी येणाऱ्या काळामध्ये तुमच्या भविष्य काळातील वाटचालीसाठी या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा देतोय आणि पुढच्या कारकिर्दीसाठी देखील शुभेच्छा देतोय आणि इथं थांबतोय.